चला आज मस्तपैकी सुकी भाजीसाठी पटकन झुणका बनवून घेते. पटकन स्वयंपाक झाला की कसं सणासुदीच्या तयारीला लागता येते. बाकीची पक्वानं उरकलीत, फक्त सुक्या भाजीची कमी होती. पटकन एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. मोहरी, जिरे आणि हिंगाची खमंग फोडणी घातली. कांदा घातला आणि चांगला परतून घेतला. त्यानंतर कढीपत्ता घातला. घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घातला आणि रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. थोडीशी हळद घातली. यात आले लसणाचा ठेचा घालू वाटला तर घालायचा, नाहीतर घरगुती मसाला वापरून विषय संपवायचा. एक मोठी वाटी बेसन पीठ घालून यामध्ये चांगलं हलवून घेतलं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घातलं. सगळंच छान परतून घेतलं. त्यानंतर यावर पाण्याचा हपका मारला 2-3 वेळा आणि यावर झाकण ठेवलं. मस्तपैकी 1-2 वेळा याची वाफ काढून घेतली की तयार होतो आपला झुणका. 10 मिनिटांच्या आतच तयार झाली आपली सुकी भाजी. चव आणि चोचले दोघांसाठी एकदम परफेक्ट रेसिपी. सकाळी उठायला उशीर झाला तर उत्तम पर्याय. कर काम आणि हो लांब.